चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शेगे पंचक्रोशीत भीषण दुष्काळ परिस्थिती आहे. नागरिकांना टँकरने पाणी आणावं लागतंय. अशा परिस्थितीत पशुपक्षी, वन्य प्राणी ही पाण्यासाठी दाही दिशा वनवन भटकत आहे. अशाच प्रकारे एक ससा पाण्यासाठी धामणी नदीच्या किनारी आला असता कुत्र्यांनी त्याची शिकार करण्याचा प्रयत्न केला. आपला जीव वाचवताना राजेंद्र ससा राजेंद्र बाविस्कर यांच्या विहिरीत पडला. शेतात असलेल्या राजेंद्र बाविस्कर यांच्या ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी गावातील ज्ञाने नितीन पारधी या तरुणाला ही गोष्ट सांगितल्याने नितीनने विहिरीत उतरून अथक परिश्रमानंतर या सशाला पाण्याबाहेर काढले आणि सुरक्षित ठिकाणी सोडून त्याची भूतदया दाखवत जीव वाचवला आहे. वास्तविक पाहता पारधी समाजाची ओळख शिकारी म्हणून आहे. जंगलात आजही काही पारधी लोक छोट्या मोठ्या शिकारी करून उदरनिर्वाह करतायत. सिमेंटची वाढलेली जंगले तसेच मानवांची जंगलात होणारी घुसखोरी यामुळे पर्यावरणाचा झालेला ऱ्हास यामुळे हळूहळू वन्य प्राणी दिसेनासे झाले. त्यामुळे काही ठिकाणी वन्य प्राणी लोपही पावत आहे. अशातच नितीन सारख्या पारधी कुटुंबात जन्माला येऊन सशाला जीवदान देऊन सुरक्षित ठिकाणी सोडून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. सशाला विहिरीतून कसरत करत सुरक्षित ठिकाणी सोडून देत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या प्रसंगी शेतकरी राजेंद्र बाविस्कर यांचा मुलगा निखिल बाविस्कर उपस्थित होता. जनजागर मराठीसाठी गोरख पारधी, चाळीसगाव.